अखिल भारतीय मराठा महासंघानं कमर्शियल व्हेईकल एक्सपो या राबवलेल्या उपक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणे तरुणांना उद्योग व्यवसाय करण्याच्या दृष्टीनं चालना मिळणार आहे. आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे शासन सर्व सुविधा देत आहे, त्याचा लाभ निश्चितपणे घ्या. अखिल भारतीय मराठा महासंघ जे उपक्रम राबवेल त्या उपक्रमाच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत, त्याला सर्व सहकार्य केलं जाईल असं मत आमदार तथा सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलं. सावंतवाडीतील शिवउद्यानाजवळ आजपासून 10 मार्च असे 3 दिवसीय असे अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग कमर्शियल व्हेईकल एक्सपो 2025 भरवण्यात आलाय. मराठा आणि ओबीसी व्यावसायिक वाहनधारकांसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे आणि शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ व्याज प्रतिकृती योजनेअंतर्गत व्यावसायिक वाहन खरेदी कर्ज प्रकरण या कार्यक्रमात ठेवण्यात आलं होतं. यावेळी या 3 दिवसीय कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलन करून आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं.